साईराम मित्रांनो, तर आजचा दिवस पाचवा. तर आम्ही आता साई माऊली मंगल कार्यालयावरून निघालो आहे. तर आजचा आमचा जो टोटल रन आहे तो आहे अडतीस किलोमीटरचा. तर चला आपण आपल्या पालखीला सुरुवात करूया आणि आता चाय वगैरे पिऊन मग आपण पुढच्या गोष्टीला प्रस्थान करूया. चला, ओम साईराम.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
आता आम्ही सिन्नर घाट चढ चढायची तयारीत आहे. वरती सिन्नरच्या घाटावर आम्ही आता नाश्ता करणार आहे. तुम्हाला नाश्त्याचा बी आनंद दाखवू आम्ही का नाश्ता आज काय आहे. आज नाश्ता जागेवरच आहे, टेम्पोमध्ये नाही आहे. तर मग आम्ही आता तुम्हाला एक अर्धा तासात तुम्हाला आम्ही नाश्त्याची इकडे भेट देऊ. पुन्हा भेटू आपण पुन्हा नवीन ब्लॉग सहित. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
पायन चालत पायी.
साईराम मित्रांनो, आता वाजलेले आहेत साडेनऊ. तर आता आम्ही एक जो सिन्नरचा घाट आहे तो चालू केलेला आहे. तर आता तुम्हाला नाश्त्याच्या इथे भेटू. चला, ओम साईराम.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
साईराम मित्रांनो, इथं आपला नाश्ता आहे घाट संपल्यावर. इथं बाला भाऊ, बंड्या दादा, संदीप दादा, हे बघा. सारा मित्रांनो, जो आमचा जो नाश्ता झालेला आहे तो आता आम्ही इथं थांबलेलो. तर आता आम्ही दुपारच्या मुक्कामाकडे चाललोय. तो अजून आमच्याकडून दहा किलोमीटर आहे जिथं आम्ही आता चालतो तिथं. आता मुक्कामाला जाऊन भेटू आपण. चला, ओम साईराम.
घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड.
साईराम मित्रांनो, इथं संदीप दादा पाणी वाटप करत आहे. चांगली सेवा आहे. साईराम साईराम. साईराम मित्रांनो, आपला जो दुपारचा मुक्काम आहे तो पाचच मिनिटात येणार आहे माझा. तर पोचल्यावर तुम्हाला भेटू. ओम साईराम.
आणि नेलं शिर्डीला.
मित्रांनो, आता आपला जो दुपारचा मुक्काम होता तो झालेला आहे. आता याच्या पुढे आम्ही तीन किलोमीटर पुढे आलेलो आहे. तर आता तुम्हाला डायरेक्ट रात्रीच्या मुक्कामला भेटू. चला, ओम साईराम.
हो साईराम.
मित्रांनो, आपला आता पालखी मार्ग सुरू झालेला आहे. तर आता काही वेळात आपण आपल्या वस्तीवर म्हणजे आपल्या मुक्कामी पण पोहोचू. तर तुम्हाला तिकडे जाऊन भेटू. चला, ओम साईराम.
साईराम.
मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले आहेत पाच. तर आमचं फक्त मुक्काम चार किलोमीटर राहिलेलं आहे विसा हॉटेलच्या पुढे. तर तुम्हाला तिकडे जाऊन नक्की भेटूया. चला, ओम साईराम.
तर आजचा जो दिवस आहे दिवस पाचवा, तर आम्ही आपल्या मुक्कामावर पोहोचलेलो आहे. तर आजचा जो टोटल रन आहे तो बेचाळीस किलोमीटरचा आहे, तर तो कंप्लीट झालेला आहे. तर आता आपण लसूण वगैरे सोलत आहोत थोडे, ठीक आहे, म्हणजे कसं आपल्या आचार्यांना थोडी हेल्प होईल. आणि आता थोड्या वेळानंतर आपण आरती वगैरे करूया, थोडेसे भजन करूया आणि मग तुम्हालाही थोडेसे त्याचे क्लिप्स दाखवू. चला,
ओम साईराम.
पेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला साईनी.
सायराम मित्रांनो, आजचा दिवस पाचवा. तर आजचा दिवस खूप चांगला गेलाय. तर आम्ही आता आजचा रनिंग होता तो चाळीस किलोमीटरचा होता. तर उद्या आम्ही शिर्डीला पोचू. तर आम्ही तुम्हाला उद्या पण भेटू आणि असंच आम्ही दरवर्षी पाययात्रा म्हणजे पदयात्रा करू. चला, ओम साईराम.